नमस्कार मंडळी, तर दाल तडका आपण हॉटेल रेस्टॉरंटला आवडीने खातो आणि हा दाल तडका असाच परफेक्ट जर घरी बनवायचं म्हटलं तर कोणत्या प्रकारच्या डाळी याला वापरतात, त्याचे प्रमाण काय आणि कोणत्या पद्धतीने हा दाल तडका बनवला जातो, अगदी संपूर्ण सविस्तर recipe तुम्हाला आज इथं मिळणार आहे. त्यासाठी फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी एखादी वाटी तुम्ही फिक्स करून घ्या. त्या वाटीच्या मापाने आपण दोन प्रकारच्या डाळी इथं वापरणार आहे. तर तुरीची डाळ दोन वाट्या आणि हरभऱ्याची डाळ त्याच्या निम्मे अशी या वाटीच्या मापाने मी प्रमाण घेतलेलं आहे. तर मंडळी, फक्त पंधरा ते वीस मिनिट आधी मी या डाळी भिजत घातल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय छानपैकी या फुलून येतात. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तीस मिनिटे म्हणजेच अर्धा तास भिजल्या तरी चालतील. आता पुढे जाऊया. एका कुकरमध्ये आपण या दोघंही प्रकारच्या डाळी एकत्र शिजवून घेणार आहोत आणि कुकरच्या शिट्या या आपल्याला पाच ते सहा काढून घ्याव्या लागतील. तर दोघं प्रकारच्या डाळी आपण अशा एकत्रित कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालायचं. थोडं म्हणजे केवढं, तर डाळीच्या फक्त वर थोडं पाणी यायला हवं, जास्त पाणी टाकू नका. नंतर एक चमचा तेल मी घातलेला आहे व तीन लाल मिरच्या आपण यात घालणार आहोत. म्हणजे कसं आहे, डाळसोबत या मिरच्या देखील शिजतील व रंग अगदी छान याला मिळेल. तर कुकर आपण लॉक करून घेऊ आणि सहा शिट्ट्या झाल्यानंतर आपण हे कुकर चेक करूया. तर दुसरीकडे आपण एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि तेलासोबतच जर आपण तुपाचा वापर केला तर चव अतिशय भन्नाट मिळते, म्हणून दोन चमचे साजूक तूप मी वापरलेलं आहे. जसं तेल आणि तूप गरम होतं तेव्हा यामध्ये आपण घालूया जिरं. तर जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मोठा कांदा. तर असा बारीक चॉप केलेला कांदा मी एका साईडला यामध्ये टाकत आहे आणि दुसऱ्या साईडला बारीक चिरलेला असा लसूण. तर या लसणाचा संपूर्ण फ्लेवर यामध्ये आधी उतरून घेऊ, म्हणजे आधी व्यवस्थित लसूण फ्राय करून घेऊ, मग याला कांद्यामध्ये आपण मिक्स करू. तर कसं आहे, आपण जर नुसता लसूण यामध्ये टाकला तर लसूण लागलीच जळतो आणि तो जळायला नको यासाठी साईडला कांदा मी टाकलेला होता. आता खडे मसाले तुम्ही बघू शकताय, दोन वेलची, दोन आपण लवंग आणि दोन काळे मिरे घेतलेले आहे. तर वेलचीचे असे तोंड आपण व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आणि यावेळेस आपण या तेलामध्ये घालायचे. तर खडे मसाले झाले, नंतर यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूया. तर एक चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. हे सगळं आपण व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचं. तर प्रत्येक स्टेप वाईज इथं एक एक मसाला, एक एक पदार्थ घालत जायचा आहे. आता पुढे जसं आपल्याला वाटतंय की कांदा छानपैकी परतून झालेला आहे, याचा रंग बदललेला आहे, तेव्हा यामध्ये आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या. शक्य होईल तितक्या बारीक या मिरच्या चिरा.
तर काही मिनिट आपण या मिरच्या चांगल्या परतून घेऊ, म्हणजे मिरच्यांचा कच्चापणा इथे निघायला हवा. तर लागलीच या मिरच्या मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत, तेव्हा यामध्ये आपण घालूया टोमॅटो. तर दोन पिकलेली टोमॅटो अगदी बारीक चॉप करायची, चॉपरच्या मदतीने करा किंवा मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून घ्या. आता हे टोमॅटो जोपर्यंत गलतील म्हणजे जोपर्यंत सॉफ्ट होतील तोपर्यंत आपल्याला हा चमचा चालवत राहायचा आहे, म्हणजे सतत हलवत राहायचा आहे. आणि थोड्या थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोचा रंग बदललेला जाणवतो. पण आता आपण यावर झाकण ठेवू, म्हणजे संपूर्ण हे टोमॅटो आपल्याला गलून घ्यायचे आहे, संपूर्ण यामध्ये याचा फ्लेवर उतरायला हवा. तर काही वेळातच टोमॅटो छानपैकी सॉफ्ट जाणवतात. तर मंडळी अशा वेळेस मसाले टाकायला सुरुवात करायची. तर पाव चमचा हिंग घालायचा, एक चमचा धणे जिरेची भाजलेली पूड घातलेली आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची आणि एक चमचा मस्तपैकी लाल भाज्यांचा मसाला जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो चालेल. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळे मसाले या भाज्यांसोबत मिक्स झालेले आहेत, पण एकजीव होण्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात आपण पाणी घालायचं. तर साधारण अर्ध्या ग्लासपेक्षा निम्मे पाणी मी इथं घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कमी आचेवर आपण यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं तरी आपण इथं द्यायचे. आणि पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकताय वर मस्तपैकी तरंग आलेलं असतं आणि सगळे मसाले या भाज्यांसोबत एकजीव झालेले असतात. म्हणजे टोमॅटोचा, खड्या मसाल्यांचा, अद्रक लसूणच्या पेस्टचा संपूर्ण अर्क यामध्ये उतरलेला आहे. तर गॅसचा फ्लेम आपण कमीच ठेवायचा आणि दुसरीकडे आपण जे कुकर लावलेला आहे त्याकडे आपण वळूया. तर सहा शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडं थंड केलं आणि नंतर आपण हे उघडलं. तर तुम्ही बघू शकताय ज्या डाळी आहेत त्या बऱ्यापैकी सॉफ्ट झालेल्या जाणवतात. तुरीची डाळ तर संपूर्ण यात मॅश झालेली आहे आणि दुसरीकडे हरभऱ्याची जी डाळ आहे ती थोड्या प्रमाणात दिसत आहे, मात्र आपण मॅशरच्या मदतीने थोडीफार आपण लोणून घेऊ आणि पाणी टाकत व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला ही डाळ तयार करून घ्यायची असते. आणि ज्या मिरच्या टाकल्या होत्या त्या तर अगदी संपूर्ण यात मिक्स झालेल्या आहेत. आता दुसरीकडे आपल्या कढईमधील मसाले अगदी तयार आहेत, मस्तपैकी तेल याला सुटलेलं आहे, कच्चापणा टोटली निघालेला आहे. तर आता यावेळी आपल्याला कुकरमध्ये शिजलेली डाळ या मसाल्यांमध्ये मिक्स करायची आहे. तर मंडळी घट्ट पातळ तुम्हाला कशा प्रकारे ही डाळ आवडते त्यानुसार आपण यात पाणी घालायचं. तर कुकरमध्ये मी थोड्या प्रमाणात पाणी घालून जी तळाशी चिपकलेली डाळ होती ती काढून घेतली आहे. तर मंडळी ही तयार झाली आपली dal fry. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे, म्हणजे दाल तडका आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी आपण तडक्याची तयारी देखील करणार आहोत, पण त्याआधी यामध्ये आपण मीठ घालून घेऊ. तर एक चमचा भरून मीठ मी यात घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि संपूर्ण उकळी या डाळीला आपण येऊ द्यायची. तर दुसरीकडे एका आपल्या तडका पॅनमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं आहे. नंतर एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, तीन ते चार लाल मिरच्या आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर म्हणजेच लाल तिखट, हे सगळं टाकून मस्तपैकी गरमागरम या दाल फ्रायला असा तडका द्यायचा आहे. आणि वर हिरवीगार कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि असा गरमागरम दाल तडक्याचा आस्वाद घ्यायचा. अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी याची टेस्ट असते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता संपूर्ण उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हा दाल तडका सर्व करायचा. तर मंडळी, यासोबत गरमागरम जिरा राईस देखील मी बनवून घेतलेला आहे आधीच, तर तो देखील आपण ताटात वाढून घेऊ. आणि या परफेक्ट दाल तडक्यासाठी लाईक बनतो, तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व अशा छान छान recipe नेहमी बघायच्या असतील तर RR cookingमराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशा छान भन्नाट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.